श्री स्वामी समर्थ. नमस्कार. तुमच्या सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. तुमच्या सर्वांच्या इच्छा मनोकामना पूर्ण होत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या एका नवीन व्हिडिओला सुरुवात करते. बघा, उद्या आहे वार शुक्रवार, तारीख आलेली आहे सतरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस आणि या दिवशी आलेली आहे बघा रमा एकादशी. आता एकादशीला आपल्या हिंदू धर्मामध्ये एक विशेष महत्त्व आहे बघा, कारण की या दिवशी भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीची पूजा केली जाते आणि या व्रतामुळे आपल्या जीवनामध्ये सुख समृद्धी येते आणि जे काही समजा वाईट गोष्टी आहेत त्या म्हणजे आपल्या जवळपास देखील येत नाहीत आपण हे जर व्रत केलं तर. आता रमा एकादशीचं महत्त्व म्हणजे या व्रतामुळे आर्थिक समृद्धी होते, घरात जो काही समजा धनधान्याची कमतरता भासत नाही, आपली भरभराट होते. या दिवशी जो कोणी व्रत करतो रमा एकादशी व्रत, त्यांना म्हणजे आपण जर समजा ज्यांना खरंच कोणत्या गोष्टीची गरज आहे आपण त्या व्यक्तींना जर दान केलं तर पापांपासून देखील मुक्ती मिळते. तसेच ही एकादशी म्हणजे इच्छापूर्ती बघा. या दिवशी आपण जर पूजा केली, कथा ऐकली तर आपल्या मनातील मग कितीही कठीण इच्छा असू द्या त्या देखील पूर्ण होतात. आणि यावर्षी तर सुवर्ण योग जुळून आलेला आहे, कारण की रमा एकादशी आणि वसुबारस हे एकाच दिवशी आलेले आहे. मग आपल्याला वसुबारसच्या दिवशी एक महत्त्वाचा उपाय करायचा आहे आणि गाईचे पूजन केल्यानंतर एक वस्तू आपल्या घरी घेऊन यायची आहे. मग ती कोणती, काय सेवा करायची आहेत याचबद्दल आपण जाणून घेणार आहोत. तर तुम्ही माझा हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. व्हिडिओला नवीन असाल लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. बघा, आता उद्या एकादशी आणि वसुबारस हे दोन्ही एकाच दिवशी आलेलं आहे. मग आपल्याला एकादशी आहे तर काय करायचं आहे बघा, अगदी मग कोणाला समजा सकाळी शक्य झालं ही पूजा करणं तर सकाळी करा किंवा मग सायंकाळी जरी प्रदोष काळामध्ये केली तरी देखील चालेल. आता पूजा म्हणजे काय करायची आहे, अगदी तुम्ही पाण्याने असो, पंचामृताने असो, तुमच्याकडे भगवान विष्णूंची मूर्ती असेल तर अभिषेक करा, नसेल तर बाळकृष्णाचा अभिषेक केला तरी देखील चालेल. पूजा केल्यानंतर बघा आपल्याला हळदी कुंकू फूल अक्षदा आवर्जून त्यांना आपल्याला तुळशीचं पान जे आहे ते त्यांना आपल्याला अर्पण करायचं आहे. मग तुमच्याकडे भगवान विष्णूंचा फोटो असेल त्याची देखील आपण पुसून घेऊन छान पूजा करायची आहे आणि तुळशीपत्र उद्या पूजेमध्ये आवर्जून घ्यायचं आहे. तसेच बघा, अभिषेक वगैरे झाल्यानंतर आपल्याला व्यंकटेश स्तोत्रचं पठण करायचं आहे. मग असा कोणताच वेळ नाही ठराविक की याच वेळेमध्ये झालं पाहिजे, तुम्ही कधीही करा. सकाळी वेळ भेटला सकाळी अभिषेक करा या सेवा करा, नाही वेळ भेटला तर तुम्ही सायंकाळी जरी या पूजा केल्या तरी देखील चालेल. बघा, व्यंकटेश स्तोत्रचं पठण करू शकतात, गीतेचा पंधरावा अध्याय, गीतेची नावं, तसेच विष्णू सहस्त्रनाम आणि अभिषेक करत असताना बाळकृष्णाच्या मूर्तीवरती अभिषेक करत असताना आपल्याला पुरुष सूक्त एक वेळा म्हणायचं आहे, स्त्री सूक्त एक वेळा आणि अभिषेक करून झाल्यानंतर फलश्रुती मात्र कधीही हात जोडूनच पठण करायची असते. या सेवा आपल्याला आवर्जून करायच्या म्हणजे करायच्याच आहेत बघा. आता ही झाली आपली एकादशीची सेवा. आणि आता उद्या मग वसुबारस पण हा पण योग जुळून आलेला आहे ना, मग वसुबारसच्या देखील सेवा करायच्या आहेत आपल्याला. मग काय करायचं आहे बघा, आपल्याला गाईला तुमच्याकडे जर पद्धत असेल पुरणाचा नैवेद्य करायचं तर तुम्ही पुरणाचा नैवेद्य खाऊ घाला. नाही काहीच शक्य झालं गाईला चारा खाऊ घातला तरी देखील चालेल. आता उद्या सर्वांनाच इच्छा असते गाईला काहीतरी खाऊ घालण्याची, मग आपल्याकडून गाईला चारा खाऊ घालणं किंवा एखादं केळी किंवा गाईची पूजा करणं झालं का तरी देखील गाईला काहीतरी खाऊ घालण्याचं आपल्याला पुण्य मिळेल. किंवा मग आता उद्याच गाईने चारा खावा असं थोडी मान आहे, आपण एखादी चाऱ्याची पेंडी जरी त्या गोशाळेमध्ये नेऊन दिली तर ती गाय खाणारच आहे. असं केलं तुम्ही तरी देखील चालेल. मात्र आपल्याला काय करायचं आहे बघा, आपण गाय, आता गाय म्हणजे गाईच्या अंगामध्ये तेहतीस कोटी देवी देवतांचा वास आहे. मग आपल्याला गाईच्या चारही पायावरती पाणी टाकायचं आहे, गाईला ओवाळून घ्यायचं. नाहीच काही खाऊ घालणं झालं तर अगदी छोटासा सुपारी एवढा खडा जरी गाईला गुळाचा खाऊ घातला तरी देखील चालेल, एवढसाच गुळाचा. आता कारण की त्या मुक्या प्राण्याचाही आपण थोडासा विचार करायला पाहिजे. उद्या सर्वांनाच गाईची पूजा करायची आहे, म्हणून बघा अगदी छोटासा चिमूटभर जरी गाईच्या पोटामध्ये गेला ना तरी खूप मोठं झालं. त्यानंतर काय करायचं आहे, गाईला प्रदक्षिणा घालायच्या आहेत. पण शक्य झालं तर आपल्याला त्यापासून म्हणजे आता जर ती माहीतच नसेल गाय कोणाची दुसऱ्यांची मारत बिरत असेल तर असं करू नका. स्वतः भोवतीच ओम नमो भगवते वासुदेवाय नमो म्हणत प्रदक्षिणा घाला. मग अकरा एकवीस तुम्हाला शक्य होईल तेवढं करा. आता या दिवशी प्रत्येक आई आपल्या मुलांसाठी देखील उपवास करते. मग उद्या काही महिलांना एकादशीचे देखील उपवास राहतील. मग हा उपवास तुमचा धनत्रयोदशीच्या दिवशी सोडला जाणार आहे. मग हा जो उपवास आपण करत असतो हा उपवास बाजरीची भाकर आणि गवारीच्या शेंगा खाऊनच सोडायचा असतो बघा. मग आता उद्या आपल्याला एकादशी व्रत करायचं का हा वसुबारसचा उपवास करायचा, हा तुमचा प्रत्येकाचा आपापला वैयक्तिक निर्णय आहे. कारण की एकादशी ही धरली म्हणजे एकादशी आहे तर मग आपल्याला सायंकाळी जेवता येणार नाही. तर बघा मग काय करायचं आता, गाईला आपण हे खाऊ घातलं, गाईची पूजा केली. मग आता बघा गाईच्या पायाखालची होईल तेवढं म्हणजे गाईनं पाय दिलेले असेल त्या ठिकाणची थोडीशी जेवढी भेटेल तेवढी माती आपल्या घरी घेऊन यायची आहे. मग माती घरी घेऊन आल्यानंतर तुम्ही अगदी एका डब्बीमध्ये ठेवली, डिशमध्ये ठेवली तरी देखील चालेल. आता ती माती घेऊन आल्यानंतर त्या मातीची घरी आल्यावर पूजा करा, देवघरात ठेवा, हळदी कुंकू फूल अक्षदा दिव्याने ओवाळून घ्या आणि देवघरात राहू द्या. त्यानंतर आपल्याला याचे देखील दोन तीन उपाय करायचे आहेत. एक, तुम्ही तुमच्या तिजोरीमध्ये ठेवू शकतात.
बघा आपल्या छोट्या छोट्या डब्या असतात, अगदी कापराची देखील छोटी डब्बी असते. त्या कापराच्या डब्बीमध्ये जरी ही गाईच्या पायाखालची माती आपण तिजोरीत ठेवली, समजा तिजोरीचा असावं म्हणून काही नाही, जिथं आपण आपले चार पैसे ठेवतो तिथं जरी ठेवली का तर घरामध्ये तुम्हाला सांगते आर्थिक अडचणी तुम्हाला कधीच भासणार नाहीत. तसेच घरातले समजा ग्रहदोष, वास्तुदोष, कोणाचा नजरदोष, ह्या वाईट नजरेपासून, या नकारात्मकतेपासून वाचण्यासाठी आपला जो घराचा दरवाजा, बरं दरवाजाच नाही, लोखंडाचे हलकडी म्हणून म्हणतात बघा, असे गज असतात. तुम्हाला जर बांधणं शक्य होत असेल तर छोटंसं लाल ह्याच्यामध्ये आपण ज्या प्रकारे नारळ बांधतो ना बघा घरामध्ये, त्या प्रकारे ती माती बांधा आणि आपल्या घरामध्ये बांधून द्या. त्यानंतर बघा आता जर समजा एखादं तुमच्या घरातलं व्यक्ती खूपच चिडचिडपणा करतंय, हट्टीपणा करतंय, लेकरं बी आपले खूप ऐकत नाहीत, कोणाला समजा खूप आजारपण आहे, सतत सतत समजा एक झालं आजार की दुसरा चालू आहे, मग काय करा त्यांच्यासाठी कागदात किंवा मग एखाद्या वस्त्रात झोपल्यानंतर उशीखाली ठेवा. आणि त्या मग मुलांना, तुमचे मग सासू सासरे असतील त्यांना तुम्ही स्वतः ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचं पठण एकवीस वेळा, अकरा वेळा किंवा अगदी एक वेळा म्हणलं तरी खूप झालं, त्यांना देखील म्हणायला हवा. कारण की बघा मग कुठेतरी भगवंताला म्हणजे नामस्मरण केलं आणि आपल्याला देखील त्या उपायाचं फळ मिळेल. आणि खरंच तोंडातून भगवंताचं नाव निघणं म्हणजे देखील खूप पुण्य आहे. असंच कोणाच्याही तोंडातून देवाचं नाव निघत नाही, त्याला बी कुठेतरी पुण्याचा साठाच लागतो. आता तुम्ही म्हणताल आम्हाला समजा कोणाकडे सुतक असेल, मासिक पाळीची अडचण असेल, मग अशा वेळेस काय करा, तुम्ही तुमचे पती ऐकत असतील, घरातले कोणी सदस्य ऐकत असतील तर त्यांना तुम्ही गाईला एक वस्तू खाऊ घालायला लावा, ह्या पूजा सेवा करा. किंवा मोबाईलवरती जरी तुम्ही उद्या विष्णू सहस्त्रनाम लावले, पुरुष सूक्त, स्त्री सूक्त, गीतेचा पंधरावा अध्याय, व्यंकटेश स्तोत्र आणि ऐकल्या तरी देखील तुम्ही अगदी वाचल्याचं तुम्हाला पुण्यफळ मिळेल. उद्या वेळेत वेळ काढून ह्या सेवा जी आहेत त्या आपल्याला करायच्यात. आणि आता ही उशीखाली ठेवलेली माती तुम्ही म्हणताल परत त्याचं काय करायचं, तर बघा ती माती काय करा, दुसऱ्या दिवशी वाहत्या पाण्यामध्ये प्रवाहित करून द्या. किंवा मग आता शेतामध्ये, आता जे ग्रामीण भागात आहेत त्यांनी दुसऱ्या दिवशी जो आपला उकंडा असतो बघा, शेण वगैरे गाईचं टाकलेलं, त्या उकंड्यात न्या किंवा मग वाहत्या पाण्यात प्रवाहित करून द्या. किंवा मग शहरी भागातले तुम्ही अगदी घंटागाडीत जरी ती माती टाकली का तरी देखील चालेल बघा. कारण की आपल्यातले जे काही दोष आजारपण आहे ते त्या मातीनं शोषून घेतलेलं आहे, म्हणून आपल्याला ती बाहेर टाकून द्यायची आहे बघा, बाकी काही कारण नाही. नाहीतर तुम्ही म्हणताल एक तिजोरीत ठेवायला सांगतेत आणि एक कचऱ्यात टाकून द्यायला सांगतेत, असं नाही काय. कारण की त्या मात म्हणजे गाईच्या पायाखालची माती म्हणजे त्याच्यात तितकी शक्तीच आहे, तितकी पॉवरफुलच आहे. आपल्यातले दोष ती नक्कीच स्वतःमध्ये घेऊ शकते आणि म्हणून ती आपल्याला बाहेर टाकून द्यायची आहे.
आता ज्यांना मासिक पाळीची अडचण आली आहे त्यांनी दुसऱ्याकडून करून घ्या. बघा, आजच्या पुरतं एवढंच. झालेली सेवा स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि माझा हा व्हिडिओ इथंच थांबवते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.